ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यात JNPT Vadodara महामार्गाचं काम सुरू आहे. हा महामार्ग चामटोली गावातून जातोय. या कामासाठी उल्हास नदीत मातीचा भराव टाकण्यात आलाय. त्यामुळे नदीचे पात्र कमी होऊन पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण झाल्यानं पावसाळ्यात चामटोली आणि आजूबाजूची गावं, रेल्वे मार्ग आणि कर्जत पुण्याकडे जाणारा मार्ग पाण्याखाली येऊन पुराचा धोका वाढलाय. ही बातमी स्वानंद न्यूजने दाखवली होती. याची गंभीर दखल घेत स्थानिक भाजप आमदार किसन कथोरे यांनी या भागाची पाहणी करत महामार्गाचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. पावसाळ्यापूर्वी माती भराव काढण्याचे अधिकाऱ्यांनी बैठकीत मान्य केल्याचं आमदार कथोरे यांनी सांगितलं. तसेच माती काढली नाही तर ज्या बॅरेज धरणातून बदलापूर शहराला पाणी पुरवठा होतो त्यात माती जाईल असं सांगितलं.
या अगोदर तुमच्याकडून ज्या न्यूज आल्या होत्या आणि काही नागरिकांनीसुद्धा तक्रारी केलेल्या होत्या आणि त्याचमुळं आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर आलो. बॅरेजचा पाणी पुरवठा हा बदलापूर अंबरनाथ यासाठी होत असतो आणि ही जी रस्त्याची कामं चालू आहेत त्याच्यामध्ये जो भराव केला आहे त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर मी सविस्तरपणे चर्चाही केली आणि पावसाळ्याच्या पूर्वी हा संपूर्ण भराव बाहेर काढण्याची त्यांनी पूर्ण मान्यता दिलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अजिबात मातीचा इथंशी काही तुकडासुद्धा ठेवणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. पण हे काम होण्यासाठी त्यांना हे करणं गरजेचं होतं, दुसरा पर्यायच नव्हता आणि म्हणून त्यांनी तो भराव केलेला आहे. विशेषतः हा भराव जर असाच राहिला तर बॅरेजमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये माती जाईल आणि ती जाऊ नये, कारण पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला स्टोरेज उलट अडचणीचं होऊ शकते, म्हणून त्याकरता त्यांच्याबरोबर बैठक करून आपण हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच तो लागेल.
आकाशाने स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.